मी आत्ता पनवेलजवळच्या नेरे गावातील शांतीवन कुष्ठरोगी प्रकल्पामध्ये आहे. इथे जाजमं, सतरंजा बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि प्रत्यक्ष कामही केलं जातं. इथे तुम्ही बघू शकताय की इथे चरख्यासारखं यंत्र दिसतं आहे, पण प्रत्यक्षात इथे सायकलचं चाक आहे आणि त्याला वेगळ्या पद्धतीची रचना केली आहे. अशा पद्धतीचं इनोव्हेटिव्ह काम हे खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं. इथे या महिला अत्यंत कुशलपणे त्यांचं काम करत आहेत. मी आता या भांडारातल्या वेगवेगळ्या गोष्टींचं दर्शन घडवत तुम्हाला प्रत्यक्ष सतरंजीचं काम जिकडे चाललेलं आहे तिथे आत्ता घेऊन चाललो आहे. हे जे सतरंजीचं काम चाललं आहे त्याची लांबी जवळजवळ 50 फूट आहे आणि हे काम अत्यंत कुशलपणे हे कारागीर करत आहेत. शांतीवन प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. पनवेलपासनं नेरं नावाचं एक गाव आहे, त्या गावाच्या जवळ हा प्रकल्प आहे. इथे आल्यानंतर मनशांती मिळते, हिरवाईमध्ये आपण रममाण होतो, त्याचबरोबर आपली जी सामाजिक जाणीव आहे ती पण अधिक प्रगल्भ होते. मी आता थोडा अधिक पुढे जाऊन या विणकरांचं काम किती उत्तम पद्धतीने चाललं आहे त्याचं थोडंफार दर्शन घडवणार आहे. तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने कुशलतेने ते आपलं काम पार पाडत आहेत. अत्यंत तन्मयतेने त्यांचं काम सुरू आहे. शांतीवन प्रकल्पामध्ये आल्यानंतर ही अशी दृश्य बघून मनाला जे समाधान मिळतं त्याला कशाचीही तोड नाही. मी Sameer Paranjape, बोरिवली. धन्यवाद.